तुम्ही मेहनत करता, पगार मिळतो, पण महिन्याच्या शेवटी तरीही पैसे उरत नाहीत. जर असं होत असेल तर कारण पगार नाही, कारण आहेत काही खर्च जे हळूहळू तुमचं भविष्य खराब करत आहेत.
या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत असे पाच खर्च जे थांबवले किंवा कमी केले तर सेव्हिंग आपोआप वाढू शकते. चला, सुरुवात करूया. तुम्ही पाहत आहात GrowWithMarathi.
पहिला खर्च आहे रोजचं बाहेरचं खाणं. ऑफिसला जाताना कॉफी, संध्याकाळी स्नॅक्स, रात्री ऑनलाईन फूड. प्रत्येक वेळी आज चालेल असं वाटतं, पण रोज फक्त शंभर दीडशे रुपये खर्च झाले तर महिन्याला तीन ते चार हजार रुपये सहज खर्च होतात. हे पैसे आपल्याला जाणवतही नाहीत, कारण खर्च छोट्या छोट्या रकमेचा असतो, पण सेव्हिंग मात्र मोठ्या प्रमाणात कमी होते. उपाय सोपा आहे. आठवड्यातून एक किंवा दोन दिवसच बाहेर खा, बाकी दिवस घरचं खाणं ठेवा.
दुसरा खर्च आहे online subscriptions. Netflix, Prime, Hotstar, music apps, fitness apps. प्रत्येकी रक्कम कमी वाटते, पण सगळे मिळून दर महिन्याला पाचशे ते हजार रुपये सहज जातात. सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे आपण सगळे वापरतही नाहीत, तरीही पैसे आपोआप जात राहतात. हा खर्च शांतपणे सेव्हिंग खातो. उपाय काय? आजच तुमचे सबस्क्रिप्शन्स पहा. जे आठवड्याला वापरत नाहीत ते लगेच कॅन्सल करा. तिसरा खर्च आहे इम्पल्स ऑनलाईन शॉपिंग. ऑफर आहे, लास्ट डे आहे, लिमिटेड स्टॉक आहे, या शब्दांमुळे आपण विचार न करता खरेदी करतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, डिस्काउंट म्हणजे सेव्हिंग नाही. जर ती गोष्ट खरंच गरजेची नसेल तर डिस्काउंट असला तरी तोटा आहे. अशा खरेदीमुळे पैसा जातो आणि वस्तू कबर्डमध्ये पडून राहते. उपाय म्हणजे ट्वेंटी फोर आवर रूल. काहीही खरेदी करायची असेल तर चोवीस तास थांबा. इच्छा खरी असेल तर दुसऱ्या दिवशीही राहील.
चौथा खर्च आहे स्टेटस दाखवण्यासाठी केलेला खर्च. ब्रँड कपडे, नवीन फोन, एक्सपेन्सिव्ह आउटिंग्स. अनेकदा हा खर्च आपल्यासाठी नसतो, तर लोकांसाठी असतो. लोक आपल्याला स्मार्ट दिसतो म्हणतात, पण ई एम I मात्र आपणच भरतो. लक्षात ठेवा, लोक तुमचा फोन पाहतात, पण तुमची फायनान्शियल स्ट्रेस पाहत नाहीत. स्टेटस खर्च आज आनंद देतो, पण उद्या टेन्शन देतो. उपाय काय? लोकांना इम्प्रेस करण्यापेक्षा स्वतःचं भविष्य सिक्युअर करा.
पाचवा आणि सगळ्यात मोठा खर्च, फायनान्शियल प्लॅनिंग नसणं.
सेव्हिंग नाही, इन्व्हेस्टमेंट नाही, एमर्जन्सी फंड नाही. आज सगळं ठीक वाटतं, पण अचानक प्रॉब्लेम आला तर पैसे कुठून येणार? हा खर्च दिसत नाही, पण सर्वात जास्त नुकसान करतो. प्लॅनिंग नसणं म्हणजे भविष्य देवावर सोडणं. उपाय खूप सिंपल आहे. पगार आला की आधी प्लॅन करा. थोडी सेव्हिंग, थोडी इन्व्हेस्टमेंट आणि एमर्जन्सी फंड. खर्च विचारून करा, हे खरंच गरजेचं आहे का? पैसे मॅनेज करणं कठीण नाही, पण डिसिप्लिन लागतो आणि डिसिप्लिन रोजच्या छोट्या निर्णयांतून तयार होतो. सेव्हिंग म्हणजे स्वतःवर केलेली इन्व्हेस्टमेंट आहे. सेव्हिंग असली की कॉन्फिडन्स वाढतो. अचानक प्रॉब्लेम आला तरी घाबरायला लागत नाही. आज थोडं कंट्रोल, थोडं प्लॅनिंग आणि थोडी पेशन्स यामुळेच उद्या फायनान्शियल फ्रीडम शक्य होते. या पाचपैकी कोणता खर्च तुम्ही आजपासून कमी करणार? कमेंटमध्ये फक्त नंबर टाका. GrowWithMarathi ला सबस्क्राईब करा अशाच प्रॅक्टिकल मराठी कॉन्टेंटसाठी.